सावंतवाडी तालुक्यातील नियोजित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसह सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरसह अत्याधुनिक वैद्यकीय सोयी सुविधांबाबत बुधवारी वीस ऑगस्ट रोजी सावंतवाडीत आपल्या उपस्थितीत संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांसह कारिवडे गाव कृती समिती यांची खास संयुक्त बैठक लावून कार्यवाही करण्याचे आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी गुरुवारी सायंकाळी उशिरा दिल्यामुळे शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छेडलेलं आमरण उपोषण कारिवडेवासियांनी स्थगित केलं. कारिवडे गावातील बावीस जणांच्या कृती समितीनं गुरुवारी सायंकाळी पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेतली. यावेळी कृती समितीनं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कार्यान्वित होण्यास किती अवधी लागणार असा सवाल करत तोपर्यंत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरसह अत्याधुनिक वैद्यकीय सोयीसुविधा, एल एस ॲम्ब्युलन्स, पुरेसा औषध पुरवठा करण्याबाबत पालकमंत्र्यांचं लक्ष वेधलं. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी याबाबत आपण बुधवारी वीस ऑगस्ट रोजी सावंतवाडीत येत असून खास बैठक घेऊन आरोग्य सुविधांबाबत कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं.
त्याने आम्ही त्यांच्याशी त्यांची गाठा गाठभेट घेतली आणि त्यांनी आमच्यासाठी या उपोषण तुम्ही स्थगित करा, मी आम्ही मी स्वतः बावीस तारीखला वीस तारीखला तुमच्या सावंतवाडीत येऊन स्वतः ह्या विषयावरती आपण चर्चा करूया आणि जो काय आरोग्याविषयी जो आपल्या सावंतवाडी तालुक्यात जो लोकांना गैरसोय होते त्या गैरसोयीचं आपण तिथे बावीस तारीखला निरसन करूया असं आम्हाला वीस तारीखला आम्हाला तिथे बोलवलं बोलवलेलं आहे. आणि शिष्ट कोण आमचं जे शिष्टमंडळ आहे कारिवडे गावचं, त्या शिष्टमंडळाला तसं त्यांनी शब्द दिलेला आहे आणि वीस तारीखला पालकमंत्री सावंतवाडीत येणार आणि आमच्याशी चर्चा करून ह्या विषयावरती तोडगा काढणार आहेत. त्यावेळी त्यांनी आम्हाला असं सांगितलं, तुम्ही पंधरा ऑगस्ट जे उपोषण उपोषणाला तुम्ही बसणार होता ते त्या उपोषणाला बसू नका, आम्ही वीस तारीखला ह्याच्यावरती खात्रीशीर काहीतरी तोडगा काढूया असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळे पंधरा तारीखचं जे उपोषण आमचं आम्ही बसणार होतो उपोषणाला, ते उपोषण तुर्तास आम्ही स्थगित केलेलं आहे आणि वीस तारीख नंतर आमचं जो आम्हाला निर्णय येतील ते आम्ही पूर्व दिशा आम्ही वीस तारीख नंतर ठरवू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.